नमस्कार, आपण आता आहोत आरेगावमधील वारदोलीवाडी येथे. या आपण जी लागवड बघतोय ही वरी या पिकाची लागवड केलेली आहे. या पिकांमध्ये आपण जे खतं वापरलेत ते पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने वापरले आहेत. गोपालभाई सुतारिया यांनी जे गोकृपामृतम म्हणून जे औषध तयार केले आहे त्याचा आपण या पिकांमध्ये आपण वापर केलेला आहे. पूर्णतः ऑर्गॅनिक. ही बघा, ही आपण पाहतोय ही लागवड आहे पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने आपण जी लागवड केलेली पाहतोय. आता साधारणतः ही वरी एक दहा बारा दिवसांनी काढण्यासारखी झालेली आहे. हे बघा, काढणीचा वेळ आता जवळच आलाय तिचा. हे बघा, डौलदार अशी आपण ही वरी पाहतोय.